आणि आता बातमी आहे मिशन शक्तीच्या यशानंतर सुरू झालेल्या खलबतांची, कारण हे मिशन चार वर्ष आधीच होऊ शकलं असतं हा सवाल माजी DRDO प्रमुखांच्या वक्तव्यानंतर उपस्थित झाला. मात्र सध्याच्या DRDO प्रमुखांनी दिलेल्या स्पष्टीकरणानंतर खरं कोण खोटं कोण हा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे.
मिशन शक्तीवरून कोणाचा दावा खरा? आजी माजी DRDO प्रमुखांच्या वक्तव्यात भिन्नता.
Of years back, and uh, and we started in the real mission mode in the last six months.
Space में तीन सौ किलोमीटर दूर L E O live satellite को मार गिराया है.
पंतप्रधान मोदींनी मिशन शक्ती यशस्वी झाल्याची घोषणा केली, पण त्यानंतर काही वेळातच माजी DRDO प्रमुखांनी दिलेल्या वक्तव्यानंतर देशात कुजबूज सुरू झाली. कारण युपीए सरकारनं परवानगी दिली असती तर दोन हजार चौदा पर्यंत मिशन शक्ती पूर्ण झालं असतं, असा दावा सारस्वतांनी केला. पण आताच्या DRDO प्रमुखांनी मिशनला सुरुवातच दोन वर्षाआधी झाल्याचं म्हटलंय.
We started in the real mission mode in the last six months. The last six months, um, about uh, one hundred scientists have worked twenty-four by seven and made it uh, possible. Uh, and the background work has actually started about uh, two, two and a half years back.
ऐकलत, सारस्वतांच्या पूर्णपणे वेगळं वक्तव्य सध्याच्या DRDO प्रमुखांनी केलंय. आता सारस्वतांचा जर इतिहास पाहिला तर युपीए सरकारशी त्यांचं फारसं जमलेलं नाहीच आणि म्हणूनच त्यांचा कार्यकाळही वाढवण्यात आलेला नव्हता. त्यावेळी तशा बातम्या सुद्धा प्रकाशित झाल्यात. युपीए सरकार सारस्वतांच्या कामावर समाधानी नव्हतं. डीआरडीओचं विशेष ऑडिट केल्यानंतर सारस्वतांच्या अडचणी वाढल्या. या ऑडिटमध्ये डीआरडीओच्या खर्चाबद्दल त्रुटी आढळून आल्या. दोन हजार बारामध्ये संरक्षण मंत्रालयानं वित्त विभागाशी चर्चा करूनच खर्चाचे आदेश दिले. मात्र सारस्वतांना पन्नास कोटीपर्यंतचे खर्च मंजूर करण्याचे अधिकार होते. रामाराव समितीच्या अहवालात कामावरून असमाधानही व्यक्त करण्यात आलं होतं. त्यामुळं हाच सवाल आहे की युपीए सरकारनं कार्यकाळ न वाढवल्यानं सारस्वतांचा रोष आहे का?
कल भी आपने देखा होगा कैसे अंतरिक्ष में हासिल की गई हमारे देश की महान उपलब्धि को इन लोगों ने नजरअंदाज किया.
कैसी कैसी बातें बोली, मैं तो हैरान हूं। मुझे तो उनकी बुद्धिमत्ता पर भी सवाल उठने लगे हैं।
दुसरीकडे त्यावेळच्या डीआरडीओच्या कामासंदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांनी केलेलं एक वक्तव्यही फार महत्त्वाचं आहे.
खरोखर देशामध्ये रक्षा मंत्रालयामध्ये निर्णय न घेणं हा निर्णय होता. म्हणजे ज्यावेळी मनोहरभाई रक्षामंत्री झाले आणि त्यानंतर एकदा त्यांच्याशी बोलण्याचा प्रसंग आला, आता ती परिस्थिती नसल्यामुळे आपल्याला सांगता येईल, पण त्यावेळेस सांगणं देखील कठीण होतं. ते असं म्हणाले की एखाद वेळेस जर आपल्यावर मोठ्या प्रमाणात आक्रमण झालं तर त्या आक्रमणाला पुरतील एवढे गोळ्या देखील आपल्याकडे किंवा दारुगोळा देखील आपल्याकडे नाही, इतका डिफेन्स परचेसेसमध्ये आपण एकतर घोळ केलाय किंवा दिरंगाई केलेली आहे.
एकंदरीतच मिशन शक्तीच्या यशापेक्षा अधिक चर्चा दोन्ही DRDO प्रमुखांच्या वक्तव्यामुळं युपीए विरुद्ध एनडीए सरकार अशी झाली आहे. ब्युरो रिपोर्टसह Pankaj Bhanarkar, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.